नमस्कार, सर्व प्रेक्षकांचे जनवाणीमध्ये स्वागत. महाराष्ट्राच्या विधानसभांसाठीचे निवडणुकांचे मतदान पार पडलेलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्रातल्या ज्या निवडणुका आता पार पडल्या, मतदान झालं, त्याच्यामध्ये टक्केवारी वाढलेली आहे. ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत जवळपास 15% मतदान हे महाराष्ट्रात वाढलेलं आहे. ही खूपच आनंदाची बाब आहे. पण ही आनंदाची एकीकडे बाब, तर चिंतेची दुसरी बाब म्हणजे परत एकदा मतदारांचा भ्रमनिरास होणार आहे का? ज्यांना मतदान दिलं, ज्या गोष्टीसाठी दिलं, त्या गोष्टीसाठीच पुन्हा सत्ता कारण होणार आहे का? हा आता महत्त्वाचा प्रश्न उरलेला आहे. कारण एकीकडे महायुती आणि एकीकडे महाविकास आघाडी अशा या तीन तीन पक्षांनी आपापल्या युती आणि आघाड्या तयार केल्या, ते जनतेसमोर केले. त्याच्याबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वतंत्र होती, परंतु एका बाजूला ती भाजपकडे झुकलेली होती, तर अन्य काही आघाड्या आणि अपक्षसुद्धा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. परंतु प्रमुख चर्चा कोणाची झाली तर महायुतीची आणि महाविकास आघाडीची. हे आपापले अजेंडे घेऊन, आपापले नेरेटिव्ह घेऊन जनतेसमोर गेले. आधीच भ्रमित झालेली जनता, त्यांना जे जे काय वाटेल, त्यांना जे सत्तांतर वाटेल किंवा आहे त्यांना टिकवण्यासाठी या मैदानात उतरली. आपण असं गृहीत धरून चालू किंवा आता एक्झिट पोलचे जे सुद्धा जे निकाल आले आहेत त्याच्यामध्ये महायुतीकडे लोकांनी झुकतं माप दिलेलं आहे किंवा जनतेचा कौल असल्याचं एक्झिट पोलमध्ये भासवण्यात आलेलं आहे. काही जणांनी महाविकास आघाडीला जागा सत्ता मिळेल असं दाखवलेलं आहे, तर काहींनी त्रिशंकू अवस्था येईल असं, म्हणजे स्वतः एक्झिट पोलवाले सुद्धा एवढे संभ्रमित आहेत जसे मतदार संभ्रमित आहेत. ही संभ्रमित अवस्था उद्या दूर होईल 23 तारखेला जेव्हा मतदान स्पष्ट होईल. परंतु या संभ्रमाचं अजून पुढे किती भयंकर विद्रूप स्वरूप येणार आहे हे येत्या 3 दिवसात कळणार आहे. कारण की 26 तारखेपर्यंत सत्ता स्थापन करायची आहे. या 26 तारखेला सत्ता स्थापन झाली नाही तर 2019चाच इतिहास घडणार का, पुन्हा राष्ट्रपती राजवट लागू होणार का, याची सुद्धा चर्चा चालू झाली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे 2019चा झालेला इतिहास. काय इतिहास होता हा थोडक्यात तुम्हाला माहिती आहे. uddhav thackeray ंनी मुख्यमंत्री पदासाठीची जी इच्छा व्यक्त केली होती, बंद दाराआड चर्चा झाल्या अशी आश्वासनं भाजपकडनं दिली होती. ते आश्वासन भाजपने पूर्ण नाही केलं, आपला विश्वासघात केला म्हणून uddhav thackeray ंनी युती फोडून आघाडीमध्ये प्रवेश केला, म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या बाजूने गेले आणि मुख्यमंत्रीपद आपल्याकडे घेतलं.
हा झाला 2019चा इतिहास. कोरोना संपल्यानंतर शिवसेनाच अख्खी भाजपने फोडली आणि एकनाथ शिंदेना आपल्याकडे वळवलं. परंतु तेव्हा एकनाथ शिंदेना भारतीय जनता पार्टी मोठा पक्ष असून सुद्धा त्यांना मुख्यमंत्री पदाच्या पदावर बसवलं का, तर ते आपल्याबरोबर राहावे. म्हणजेच काय, तर हे गेल्या 5 वर्षामध्ये हे मुख्यमंत्री पद हे इतकं महत्त्वाचं झालेलं आहे. याच्यामध्ये आपण ज्या व्हिडिओचं टायटल दिलेलं आहे nitish kumar कोण महाराष्ट्राचे, तर ह्याचं कारण असं आहे की nitish kumar हे आज बिहारचे मुख्यमंत्री आहेत. गेली 25 वर्ष ते मुख्यमंत्रीपद टिकून आहेत. त्यातली गेली काही वर्ष म्हणजे 5 वर्ष त्यांच्याकडे बहुमत नसताना किंवा मोठा पक्ष नसताना त्यांचा पक्ष अवघे काही आमदार घेऊन 40-42 आमदार घेऊन सुद्धा ते आज मुख्यमंत्री पदावर विराजमान आहेत. कारण की हे जर गेले, हे दुसरीकडे गेले तर म्हणजे RJD कडे गेले तर त्यांची सत्ता येईल, म्हणून भाजपने त्यांना मुख्यमंत्री पदासाठी कायम ठेवलेलं आहे. आपण अनेकदा बोलतो की महाराष्ट्राचा बिहार झालाय गुन्हेगारी ह्याच्यामध्ये, आता महाराष्ट्राचा राजकारणाचा पण बिहार होणार का, असंच चित्र आहे. महाराष्ट्राचे nitish kumar कोण असणार आहेत, असं सध्याचं वातावरण आहे. भारतीय जनता पार्टी एकीकडे महायुतीला असं स्पष्ट चित्र आहे की 145 जागा भाजप लढवत होती, भारतीय जनता पार्टी जवळपास 80, 90, 100 अशा जागा जिंकेल. अगदी 105 जरी जिंकल्या तरी सुद्धा ते एकट्याच्या ताकदीवरती महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करू शकत नाहीत, त्यांना कोण ना कोणतरी लागणार आहे. आता युतीमध्ये eknath shinde आहेत आणि ajit pawar सुद्धा आहेत. ह्या दोघांनाही मुख्यमंत्री पदाची लालसा आहेच की त्यांना मुख्यमंत्री पद हवंच आहे. आता अमित शहा यांनी जाहीर केले की आम्ही एकत्र बसून काय तो मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेऊ. कदाचित त्यांचं ठरलंही असू शकतं, परंतु जर ठरलेलं नसेल किंवा कोणीतरी समोरच्या लोकांनी डोळा मारला कुणाला तरी आणि मुख्यमंत्री पदाची लालसा देऊन युती फोडण्याचा प्रयत्न केला तर काय, 2019चं जे झालं होतं तेच परत आता होणार का? युतीमध्ये अजित पवारांसाठीच पण ही चर्चा केली जाते की नुसतंच मग एकनाथ शिंदेबद्दल नाही तर अजित पवारांना समजा 15-20 जागा मिळाल्या आणि ते आपल्या काकांकडे परत गेले जसे पूर्वी गेले होते आणि मोठ्या मनाने पुन्हा काकांनी माफ केलं आणि पुन्हा राष्ट्रवादी एक झाली तर ajit pawar मुख्यमंत्री पदावर बसू शकतात. त्यांना काँग्रेस आणि uddhav thackeray यांची कोणती या मुख्यमंत्री पदासाठी कोणत्याही तडजोडी केल्या जाऊ शकतात. कोणत्या कोणत्या तडजोडी केल्या जाऊ शकतात ते येणाऱ्या काही दिवसातच आपल्याला कळेल की नेमकं काय होणार. हे जसे मतदार मतदान करताना संभ्रमित होते तसेच सत्ता स्थापन करताना सुद्धा मतदार संभ्रमित होणार आहेत आणि फसणार आहेत.
त्यांनी कोणाला मत दिलं आणि सत्ता कोणाची आली, असं चित्र परत येणार का? परत येण्याच्या जास्त शक्यता आहेत. तर युती आणि आघाडीमध्ये त्यांचं आधीचं जे ठरलंय त्याला त्याला हे सत्ताधारी एकत्र चिकटून राहिले, एकत्र त्याच गोष्टींना जे राहिले तर मात्र ह्या सर्व शक्यता संपुष्टात येतील विद्यमान सरकार स्थापन करण्यासाठी तरीसुद्धा. म्हणजे जर भारतीय जनता पार्टीमध्ये महायुतीमध्ये ठरलं असेल की ज्यांच्या जास्त अर्थातच भाजपचा मुख्यमंत्री होणार तर तो फडणवीसच असतील. पक्षांतर्गत पण भरपूर चढाओढी आहेत. मध्यंतरी मुख्यमंत्री भाजपचा वेगळा चेहरा देतील असंही बोललं जात होतं. अमित शहांबद्दल आणि फडणवीसांमध्ये एक सुप्त संघर्ष आहे याची पण जोरदार चर्चा होती. अमित शहांना फडणवीसांना मुख्यमंत्रीपद द्यायचं नाही आहे अशा प्रकारच्याही उलटसुलट चर्चा प्रसारमाध्यमांमध्ये, वृत्तपत्रांमध्ये, जनतेमध्ये आणि अनेक ठिकाणी राजकीय धोरणींकडनं पण ही माहिती मिळते. त्यामुळे भाजपची जरी यांचं ठरलं असलं तरी अमित शहा ज्यांना मुख्यमंत्री बनवतील तेच चेहरा असेल. फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनतीलच का याबद्दल कोणीही निश्चित नाही. परंतु ह्याचाच अर्थ काय की या मुख्यमंत्री पदाला प्रचंड मोठ्या प्रमाणावरती महत्त्व येणार आहे येत्या 3 दिवसामध्ये आणि याचं गाजर दाखवून सत्तांतर आणि सत्तानाट्य घडणार आहे हे मात्र खरं. यामुळे महाराष्ट्राचा nitish kumar कोण असणार आहेत हे आता येणाऱ्या 3 दिवसात कळेल. असंही बोललं जातं की कदाचित सरकार एखादं येईल, पुन्हा परत ह्याच मुख्यमंत्री पदासाठी परत एकदा महानाट्य घडलं जाईल आणि सत्ता किंवा जे समजा आज आघाडी बसली किंवा युती बसली तरी ती फार काळ न टिकता परत एकदा मुख्यमंत्री पदाच्या लालसा दाखवून सत्ता आणि आघाड्या फोडण्याचे प्रकार होतील अशी ही चर्चा आहे. त्यामुळे 23 तारखेला जे मतदानाचा निकाल रिझल्ट जाहीर होणार आहे त्याच्यातनं आता सत्ता नेमकी मतदारांना काय अपेक्षित आहे हे कळेल, परंतु सत्ताधाऱ्यांना काय अपेक्षित आहे हे त्याच्यानंतर कळणार आहे आणि ते नाट्य बाकी आहे. तर हे नाट्य आता आपल्याला समोर उलगडेलच. तोपर्यंत जनवाणीचे चॅनल पाहत राहा, व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, आभार.